मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या जाधव संकुल येथील श्री संत नारायणगिरी महाराज नागरी सहकारी पतसंस्थेत भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. श्री संत नारायणगिरी महाराज नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जगन्नाथ जाधव उपस्थित होते, तर संस्थेचे संस्थापक सर्जेराव शिंदे, chairman Sanjay Shinde, vice chairman Sanjay Sathe यांनी उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी सभासद शिवाजी सोनवणे, वाल्मिक बोडके, बाबाजी चव्हाण, विजय साठे, गौरव साठे, सोमनाथ काळे, सुभाष कुंभारडे, रवींद्र पवार पुरकर, शिवाजी शिंदे, सुदाम दाने आदी उपस्थित होते. यावेळी MPSC परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्याबद्दल शैलेश शिवाजी सोनवणे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये कर्मचारी वृंद, व्यवस्थापक सौ वैशाली ढोमसे, सौ सुजाता चोळके, कैलास शिंदे, सुवर्णा कुंभारडे, गायत्री चव्हाण, प्रणिता कानवडे, रंजना खैरे यांनी पुढाकार घेतला. कार्यक्रमाचे आयोजन chairman Sanjay Shinde, vice chairman Sanjay Sathe व संचालक मंडळाने केले. यावेळी उपस्थित मान्यवरांची भाषणे झाली.
खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम 26 जानेवारी 1950 मूलभूत अधिकार आपल्याला या संविधानाने दिलेले आहेत. आपल्या पतसंस्थेच्या श्री संत सद्गुरू नारायणगिरी महाराज नागरिक सहकारी पतसंस्था असं नाव आहे. या सहकारामध्ये सर्व सभासदांना, सर्व नागरिकांना या ठिकाणी अधिकार प्राप्त झालेला.
ही संस्था चालू झाली त्यावेळेचा जो उद्देश होता, दूरदृष्टी असणारे माणसं होते, त्यांनी आपल्या कौटुंबिक गरजा सांभाळता याव्या किंवा त्याची पूर्तता करता यावी यासाठी एक छोटीशी सोसायटी निर्माण केली होती. अगदी 5-50 रुपयापासून पैसे जमा करून पुढे येणाऱ्या भविष्यात मुलांच्या गरजा असतील, कोणाच्या घरं असतील, कोणाचं व्यवसाय असेल, याला मदत व्हावी. की ज्या काळामध्ये कोणतीही बँक, वित्त हा प्रश्नच नव्हता.
की आपली संस्था, सोनवणे काकांनी सांगितलं की ही बॅग भरावा अशी आमची इच्छा होती आणि त्यामुळं सर्वांचेच प्रश्न सॉल्व्ह होतील असं तुम्हाला वाटत होतं. सोनवणे काका, मला ही गोष्ट सांगताना खरंच आनंद वाटेल की आज आपली तिजोरी पण भरली आणि कोटीच्या पुढे आज वार्षिक कर्ज वाटप आम्ही करत आहोत. हे फक्त आणि फक्त तुमच्या लोकांमुळे करत आहोत. तुमचा जो दूरदृष्टिकोन होता तो अतिशय उत्तम होता.
त्यावेळेस तुटपुंच्या पगारामधून तुम्ही हे जे पैसे संचय करण्याचे जे ठरवलं आणि ते जे आदर्श आमच्या पुढे ठेवला तो आमच्यासाठी काय, इथून पुढच्या संचालक मंडळासाठी सुद्धा कायमस्वरूपी एक पाठीमागचा आशीर्वाद तुमचा म्हणून हे कायमस्वरूपी राहील आणि त्या गोष्टीला कधी तडा जाणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
की जे ध्येय किंवा ज्या ज्या पर्पजसाठी या पतसंस्थेची स्थापना झाली होती तो पर्पज कुठेतरी आज साध्य झालेला मला दिसतोय.
जो काही कारभार आहे तो खऱ्या अर्थाने अत्यंत चोख स्वरूपाचा आहे.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण इथे जमलो. या घटनेमध्ये सर्वांना अगदी तळागाळातल्या नागरिकाला सुद्धा कसं वागावं आणि अगदी पंतप्रधानांनी सुद्धा कशा पद्धतीनं वागावं, अगदी शेवटच्या नागरिकापर्यंत आपल्याला संरक्षण मिळेल अशा पद्धतीची ही घटना आपल्या देशानं स्वीकारली. आपले आर्थिक धोरण कसं चालवायचं, पतसंस्थेसाठी कशी नियमावली असावी, महसुलासाठी कशी नियमावली, हे सर्व त्या घटनेमध्ये आलेले आहे. आणि या घटनेने या सर्व संस्थांना संस्था चालका ही नियमावली आपल्याला दिलेली आहे आणि त्या नियमावलीनं आपल्याला आजपर्यंत जसं चालत आलो तसंच इथून पुढे पण आपल्याला चालायचं आहे. एवढं बोलून मी माझे दोन यानंतर पुरकर सर आपलं मनोगत व्यक्त करतील.
आपल्या देशासाठी अतिशय चांगला भाग्याचा दिवस समजला जातो आणि आपली जी राज्यघटना लिहिलेली आहे तसेच जे संविधान आहे या संविधानाने आपल्याला अनेक असे अधिकार दिलेले आहेत. त्या
शिवाजी शिंदे सर यांनी सूत्रसंचालन केले तर चेअरमन संजय शिंदे यांनी आभार मानले. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.